Mumbai चं शिल्पकार म्हणून मी काय काय त्या ठिकाणी बिल्डिंगी बांधायला नाही गेलो. रस्ते कॉन्ट्रॅक्टरने तयार केले, बिल्डरने बिल्डिंग बांधल्या, परंतु नवी Mumbai च्या जनसामान्यांचं मन एकत्र करण्याचं काम गणेश नाईकने केलं आणि ते कोणीच नाकारू शकणार नाही. जगाच्या पाठीवर दंगे दोपे झाले, पण नवी Mumbai त नाही झाले. भाषिक वाद झाले, धार्मिक वाद झाले, जातीय वाद झाले. माझं एवढंच म्हणणं आहे की जे क्षणिक सुखाकरता धर्माचा आधार घेतात, जातीचा घेतात, भाषेचा, त्यांना अंतिम सुख नाही मिळणार. हा शाप नाही आहे. गणेश नाईक सारख्या समाजाच्या अंतरंगामध्ये जाऊन अभ्यास केलेल्या एक अभ्यासू विद्यार्थ्याचं, मी स्वतःला अजून विद्यार्थी समजतो आणि मी बोलतो ते कालांतराने खरं ठरतं. आजवर जे जे बोललो ते उशिरा का न रामभाऊ खरं ठरलंय. आणि मी सांगतो, भविष्य काळामध्ये सगळ्या शहरांना डाग लागेल, पण नवी Mumbai ला डाग लागणार आहे, कारण नवी Mumbai ची जनता सुखसंपन्न, मनपूर्वक विचार पूर्ण करून जीवन जगणारी लोक आहेत. म्हणजे अन्य लोकांची, शहरातले लोक अविचारी वागतात असं मी म्हणणार नाही, परंतु अतिशय सद्भावनेतून जगण्याची धारणा असलेले कार्यकर्ते, जनता या शहरामध्ये आहे. संपत शेवाळांनी खरं म्हणजे आता लोक बोलत संपत शेवाळांनी न्यूयॉर्क बनवलेलं आहे. आता फक्त न्यूयॉर्क थोडं काही ठिकाणी तो डागडुजी करायची गरज आहे, करू आपण. जसे संपत शेवाळ्यांनी तो नाही नाही.